आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
पालकमंत्री डॉ. सुरेश भाऊ खाडेंनी केला अवयवदानाचा संकल्प. माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून मिळाली अवयवदान चळवळीला गती. मिरजेतील प्रसिद्ध डॉक्टर सूर्यकांत वावळ यांच्या वाढदिवसानिमित्त 17वे भव्य रक्तदान शिबिर शहरातील IMA hall येथे उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे तर अध्यक्षस्थानी डॉक्टर GS Kulkarni हे उपस्थित होते. यांच्यासह doctor Vinod Paramshetti, the Federation of Organ and Body डोनेशनच्या जिल्हा कोऑर्डिनेटर डॉक्टर हेमा शीतल चौधरी, डॉक्टर सूर्यकांत वाव्हळ हे मान्यवर पाहुणे उपस्थित होते. डॉक्टर हेमा चौधरी यांनी फेडरेशनच्या कार्याची थोडक्यात ओळख करून दिली, तसेच अवयवदानाचे महत्त्व विशद केलं. या नोबेल कार्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी लगेचच अवयवदान चळवळीच्या कामाचं कौतुक करून स्वतःचा देहदान तसेच अवयवदानाचा फॉर्म भरला आणि अवयवदान चळवळीस वाढीस लागण्यासाठी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी डॉक्टर परमशेट्टी, डॉक्टर स्वप्नील नाडे, डॉक्टर अश्विनी सातपुते यांनी देहदान तसेच अवयवदानाचे फॉर्म भरले. सदर कार्यक्रमामध्ये 150हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून अनेक गरजू रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी सहकार्य केलं. या कार्यक्रमामध्ये माऊली धन्वंतरी पुरस्कार डॉक्टर राजीव गांधी आणि डॉक्टर निकित मेहता यांना प्रदान करण्यात आला, तर माऊली कलारत्न पुरस्कार प्रसिद्ध शास्त्रीय संगीत तज्ज्ञ पंडित ऋषिकेश बोडस यांना प्रदान करण्यात आला. माऊली प्रेरणा पुरस्कार जेनरिकॉर्टचे डायरेक्टर श्रीपाद कोल्हटकर यांना देऊन सन्मानित करण्यात आलं. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन गेली 17 वर्ष सातत्याने माऊली फाउंडेशनच्या वतीनं करण्यात येतं. डॉक्टर सूर्यकांत वाव्हळ सर आणि टीमने याही वर्षी उत्तम आयोजन केलं. गणेश वंदना श्रद्धा वाव्हळ मुळे यांनी केलं. प्रस्तावना डॉक्टर ऋषिकेश वाव्हळ यांनी केले, तर आभार अरुण मालगावे यांनी मानलं. सांगता डॉक्टर चिदानंद चिवटे यांच्या पसायदानाने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धीरज पलसे यांनी केलं.